हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नाचरे. आपल्या कोकणी युवराज या मराठी चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आज आमच्या वाडीची पूजा आहे आणि तिथंच वरती चाललो आहे मी. आवाज येत असेल तुम्हाला. तिथेच चाललो आहे आता आपण.
धागा धागा खंड वेणूया.
नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु हृदयस्थो जनार्दना विनायक गुरुभाव ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वती सर्वकामाते
अद्रक इथे राहिला.
प्रथम चरणे वरदाते कारणे. वैशाख मासे शुक्लपक्षे. महागणपते नमः. आवाहनार्थ यक्षदान द्रव्य.
जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू तुझ गौपस गौरा. जय देव जय देव. जय देव जय देव. राव स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू तुझ गौ. देव जय देव. नारायण देवा.
पार्वतीपते हर हर महादेव. सीताकांत स्मरण जय सत्यनारायण महाराज श्री गावदेवी मंगलमूर्ती मोरया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज, सियावर रामचंद्र की जय, महारुद्र हनुमान की जय. सदा सर्वदा
तुझे कारणी देह माझा पडावा, उभे नको कोण अनंता,
प्रभु नायका मागणे. जय जय रघुवीर कैलास राणा फणींद्र माझा मुकुटी धरारी, कारुण्य सिंधू तुझ वीण शंभो मज कोण तारी.
शिवचंद्र मौली, दुःखारी,
पार्वती
स्थळी हे मनजाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे.
मी ठेवितो मस्तक या ठिकाणी,
तेथे तुझे सर्व
रूपारी होई. समर्थाची
सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांची मुलं टॉपला जाऊ दे, देवा यांची मुलं टॉपला जाऊ, देवा यांची मुलं टॉपला जाऊ दे. सद्गुरुनाथ महाराज की जय.
हॅलो, वाडीतील सर्व महिला मंडळांनी समाज मंदिरामध्ये येण्याची कृपा करावी. वाडीतील सर्व महिला मंडळांनी समाज मंदिरामध्ये येण्याची कृपा करावी.
अरे, कोण आले आयटम नवीन?
राधा आपल्याला ऐकायच्या नाही, त्यांना आपल्या गावाला घेऊन जायला लागेल.